शरद सूतगिरणीची स्थापना ही ग्रामीण विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात ठरली असून यामुळे स्थानिक युवकांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील. सहकारातून समृद्धी साधणारा हा प्रकल्प राज्यात आदर्श ठरेल असा विश्वास पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केला. भुदरगड तालुक्यातील आकुर्डे इथं दिवाळी पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर शरद सहकारी सूतगिरणीच्या पायाभरणी शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. भुदरगड तालुक्यातील आकुर्डे इथं शरद सहकारी सूतगिरणीचा शुभारंभ पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सूतगिरणीचे अध्यक्ष बी एस देसाई, भाई आनंदराव आबिटकर, ज्येष्ठ नेते के जी नांदेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचा सत्कार सूतगिरणीचे अध्यक्ष बी एस देसाई यांच्या हस्ते झाला. शरद सूतगिरणी ही केवळ सूतगिरणी नसून शेतकरी आणि युवकांसाठी नव्या भविष्याची सुरुवात आहे. या प्रकल्पामुळे पाचशे ते सातशे युवकांना रोजगार मिळणार असून तीस कोटी रुपयांच्या टेक्स्टाईल युनिटची निर्मिती होणार आहे. त्यामुळे शहराकडे स्थलांतरित होणाऱ्या तरुणांना गावातच रोजगार मिळेल. कमी खर्चात गुणवत्तापूर्ण उत्पादन देणारी ही सूतगिरणी राज्यात आदर्श ठरेल. पुढील काळात देवर्डे इथला साखर कारखाना आणि राधानगरी तालुक्यात अत्याधुनिक सूतगिरणीची उभारणी करणार असल्याचं नामदार आबिटकर यांनी सांगितलं. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, सूतगिरणीचे संचालक बाबा नांदेकर, जालिंदर पाटील यांनीही मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्राचार्य अर्जुन आबिटकर, सूतगिरणीचे उपाध्यक्ष अशोक फराकटे, कल्याणराव निकम, अरुण जाधव, नंदकुमार ढेंगे, दत्ताजीराव उगले, अशोकराव भांदिगरे, जयवंत चोरगे, शिवाजी ढेंगे, अजित देसाई, धैर्यशील भोसले, सर्जेराव देसाई, संदीप वरंडेकर, प्रवीण भोई, रामभाऊ शिवडकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.